कोयना धरणाचा विसर्ग वाढला, सहा वक्र दरवाजे साडेदहा फुटांवर, प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा.
लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, अमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
जिल्ह्यात पाऊस वाढत असून हवामान विभागानेही शनिवारपर्यंत ऑरेंज अलर्ट दिला आहे. त्यामुळे पावसाच्या प्रमाणात वाढ होणार आहे. तर शुक्रवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात नवजा येथे एकशे एकतीस मिलीमीटर तर महाबळेश्वरला एकशे पस्तीस मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली. कोयना धरणातही पाण्याची आवक कायम आहे. त्यामुळे धरणसाठा शहाऐंशी पॉईंट त्रेसष्ट टीएमसी जवळ पोहोचला आहे. तसेच धरणातून विसर्ग वाढवला असल्याने दरवाजे दहा फूट सहा इंचांवर स्थिर आहेत. सातारा जिल्ह्याला मागील आठवड्यात जोरदार पावसाने झोडपून काढले. सलग दहा दिवस धो धो पाऊस कोसळत होता. पूर्व भागातील माण, खटाव, फलटण, कोरेगाव आदी तालुक्यातही चांगला पाऊस पडला. तर पश्चिम भागात धुवाधार पाऊस झाला. कोयना, नवजा, तापोळा, महाबळेश्वरसह संपूर्ण कांदाटी खोऱ्यात पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. तसेच धोम, बालकवडी, कण्हेर, उरमोडी, तारळी, कोयनासारख्या प्रमुख धरणातही मोठ्या प्रमाणात पाणीसाठा झाला. त्यामुळे विसर्ग सुरू करावा लागला. मात्र पाच दिवसांपासून पावसाचे प्रमाण कमी झाले होते. दोन दिवस उघडझाप सुरू राहिली, पण बुधवारपासून पाऊस पुन्हा वाढू लागला आहे. गुरुवारीही सकाळपासून पाऊस सुरूच होता. शुक्रवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात कोयना नगर येथे शहाण्णव मिलीमीटर पर्जन्यमान झाले. तर एक जूनपासून आतापर्यंत तीन हजार आठशे एकोणसाठ मिलीमीटर पाऊस झाला आहे. नवजा येथे आतापर्यंत चार हजार पाचशे सदुसष्ट मिलीमीटर पाऊस पडला. जिल्ह्यात पाथरपुंजनंतर नवजा येथेच सर्वाधिक पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. तर महाबळेश्वरला दोन महिन्यात चार हजार दोनशे तेहतीस मिलीमीटर पाऊस पडला आहे. पाऊस वाढल्याने कोयना धरणात येणाऱ्या पाण्याचीही आवक वाढत चालली आहे. सकाळच्या सुमारास सुमारे बावन्न हजार क्युसेक वेगाने पाणी धरणात येत होते. तर धरणातील पाणीसाठा शहाऐंशी पॉईंट एकतीस टीएमसी झाला होता. त्यातच मागील काही दिवसांपासून धरणातून विसर्ग सुरू आहे. पायथा वीजगृहातून दोन हजार शंभर क्युसेक वेगाने पाणी सोडले जाते. त्याचबरोबर धरणाच्या सर्व सहा दरवाजातूनही चाळीस हजार क्युसेक विसर्ग कायम होता. तो आज सकाळी नऊ वाजल्यापासून पन्नास हजार क्युसेक पर्यंत वाढवण्यात आला आहे. कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे दहा फूट सहा इंचांनी उघडले आहेत. वाई तालुक्यातील धोम धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस वाढला आहे. त्यामुळे धरणातही मोठ्या प्रमाणात पाणी आवक आहे.
धरणातील पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी विसर्ग वाढवण्यात येणार आहे. गुरुवारी सकाळच्या सुमारास तीन हजार तीनशे चौसष्ट क्युसेक वेगाने पाणी सोडण्यात येत होते. दुपारपासून सांडव्यावरून सुमारे चार हजार तीनशे क्युसेक पर्यंत विसर्ग करण्याचे नियोजन करण्यात आलेले होते. त्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार आहे. एकीकडे कोयना धरणाचा विसर्ग आजपासून वाढवण्यात येत असताच अलमट्टी धरणाचा विसर्ग मात्र कमी केल्याचे चित्र आहे. अलमट्टी धरणाचा पाणीसाठा सदुसष्ट टीएमसी असून धरणात तीन लाख एक्केचाळीस हजार क्युसेक आवक आहे. तरीही गुरुवारी रात्री साडेतीन लाखांवर असणारा अलमट्टीचा विसर्ग कमी करून तीन लाख करण्यात आल्याने सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात महापुराची धास्ती वाढणार आहे. पुढील पर्जन्यमान पाहता कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि पुढील महापुरातून होणारी हानी टाळण्यासाठी हा विसर्ग आणखी वाढवण्याची गरज आहे.